मध्ये आहेत. आज जो अ, कार्यक्रमाचं जे काही उद्घाटन झालेलं आहे ते मी लोणारी प्रतिष्ठान, श्री लोणारी प्रतिष्ठान अशा माध्यमातून या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. या प्रतिष्ठानचे अनेक काही असे उद्दिष्ट आहेत ज्यामध्ये समाजसेवा, पर्यावरणाची सेवा, तसेच यामध्ये अ, समाज जोडणी करायचं काम आम्ही करणार आहोत. अतिशय अ, चांगल्या प्रकारे आम्हाला यामधून रिस्पॉन्स मिळालेला आहे. अ, महाराष्ट्र राज्याचे माननीय अ, अ, मंत्री, अ, सामाजिक न्याय मंत्री संजयजी शिरसाट हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये येणार होते, परंतु काही कारणास्तव ते येऊ नाही शकले, पण त्यांचे अ, आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यानंतर पुण्यावरून अ, खास रवींद्र धंगेकर जे अ, लोणारी समाजाचे एक आमदार आहेत त्यांची उपस्थिती आली. त्यानंतर विलास भाऊ अ, भुमरे यांची बी उपस्थिती इथं अ, नोंद झालेली आहे. आणि या व्यतिरिक्त अ, त्यांनी अ, समाजाला स- साथ देण्यासाठी किंवा समाजाला पुढं नेण्यासाठी खूप अ, आश्वासनपूर्वक असं आधार दिलेला आहे. आणि या समाजातील अ, एक ॲप असावी, समाज एकत्रितकरण करण्यासाठी अ, एक ॲप असावी म्हणून या ॲपचंही आम्ही आज इनॉग्रेशन केलेलं आहे. आणि या ॲपच्या माध्यमातून अ, विवाह नोंदणी असेल, अ, वे- समाजातील वेगवेगळ्या गोष्टीची घटनाक्रम असेल किंवा वेगळे कार्यक्रम असेल किंवा विवाह सोहळा असतील किंवा समाजातील काही घडणाऱ्या बातम्या असतील, हे सर्वच आम्ही ह्या ॲपच्याद्वारे कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ॲपच्या माध्यमातून आम्ही पूर्ण समाजाची वंशावळ किंवा जनगणना याचाही एक हेतू समोर ठेवून आम्ही अ, या ॲपच्या माध्यमातून पुढील कार्य आम्ही करणार आहोत. आणि आज अ, ह्या चॅनलला जे काही आम्हाला संधी दिली आणि जे काही चॅनलच्या माध्यमातून आपला सर्वांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे, असंच आमच्यावर प्रेम असू द्या आणि असंच संघटितपणे आपण यापुढे जाऊया. धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव सांगा.
अ, मंगलदास सोरगे.